महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रयत्नाने महाड शहरातील भोई घाटावरील रस्त्यावर स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार महत्त्वाच्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आले आहेत. स्थानिकांच्या माहितीनुसार भोई घाटावरील रस्त्यावर दापोलीहून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची संख्या तसेच महाड शहर अंतर्गत वाहने सुद्धा या रस्त्यावर वेगाने ये जा करत असतात. शिवाय या रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात स्थानिक रहिवासी तसेच त्यांचे उद्योगधंदे आहेत. भविष्यात येथे कोणताही अपघात घडू नये या सर्व गोष्टींची काळजी घेऊन महाड नगरपालिकेच्या सहकार्याने तिथे विविध ठिकाणी गरजेनुसार गतिरोधक बसवण्यात आले आहेत. त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. मनोज चेंडेकर, प्रखर लोकमान्य, महाड, Raigadh.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.